Kisanvani, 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 Kisanvani. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज मंगळवार, भारतीय सौर दिनांक 27 फाल्गुन शके 1947.
आजच्या किसानवाणी कार्यक्रमात मी अक्षता अन्नदाते
आणि मी संतोष मते आपलं स्वागत करतो. शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमामध्ये सुरुवातीला ऐकणार आहोत क्षारयुक्त आणि चोपन जमिनीची सुधारणा याविषयी कृषी महाविद्यालय विळदघाट इथल्या मृद रसायनशास्त्र विभागातल्या सहाय्यक प्राध्यापक सोनम मेघडंबर यांची सोमनाथ कांडके यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्या शेती क्षेत्रासाठी किंवा आपल्या शेतीमधून चांगलं आणि दर्जेदार उत्पादन येण्यासाठी आपल्या जमिनीची आणि त्या जमिनीतील मातीची गुणवत्ता चांगली राखणं आपल्याला फार महत्त्वाचं असतं. मात्र अनेक कारणांमुळं ही जमीन क्षारयुक्त किंवा चोपन बनते आणि मग आपलं हे जे उत्पादन आहे ते कुठंतरी कमी होताना आपण पाहतोय. खरं तर अशा प्रकारची जर जमीन आपली तयार झालेली असेल तर हिच्यामध्ये आपल्याला सुधारणा कशी करता येईल याविषयीच आज आपण कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे क्षारयुक्त आणि चोपन जमिनीची सुधारणा. कार्यक्रमात सहभागी तज्ज्ञ आहेत कृषी महाविद्यालय विळदघाट अहिल्यानगर या ठिकाणच्या मृदरसायनशास्त्र विभागाच्या सहाय्यक प्राध्यापिका सोनम मेघडंबर. मॅडम, कार्यक्रमात आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
धन्यवाद सर.
मॅडम, खरं तर दर्जेदार उत्पादनासाठी जमिनीचं असेल किंवा एकूणच मृदेचं काय महत्त्व आहे हे आपण सुरुवातीलाच आपल्या शेतकरी बांधवांना सांगूयात.
सर्व शेतकरी बंधू भगिनींना माझा सर्वप्रथम नमस्कार. पिकांची वाढ होण्यासाठी जमीन हे महत्त्वाचे माध्यम आहे. जमिनीचे चार प्रमुख घटक असतात. त्याच्यामध्ये माती, सेंद्रिय पदार्थ, हवा आणि पाणी हे चारही जे घटक आहेत त्यांचं प्रमाण ठरवून दिलेलं असतं. त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण 45%, त्याचबरोबर सेंद्रिय पदार्थ 5%, हवा आणि पाणी प्रत्येकी 25% असं हे प्रमाण असतं. अशा जमिनीत जर आपण पिकांची लागवड केली तर या ठिकाणी पिकांची वाढ जी आहे ती चांगली होते. आणि जमिनीची संरचना किंवा घडण उत्तम राहण्यासाठी जमिनीची योग्य मशागत व सेंद्रिय पदार्थांचा भरपूर वापर करावा व पिकांची फेरपालट करावी. पिकांची फेरपालट करताना कडधान्य पिकांची निवड करावी की ज्यामुळे जमिनीत नत्राचे स्थिरीकरण चांगल्या पद्धतीने होते आणि जमिनीची सुपीकता जी आहे ती वाढत असते.
नक्कीच मॅडम, आपण सांगितलं की दर्जेदार मृदा ही कशी असावी आणि तिच्यासाठी काय करता येईल.
मॅडम, आपण पाहतो की बऱ्याचदा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आमची जमीन ही क्षारयुक्त झालेली आहे, तिची उत्पादकता कुठेतरी कमी झालेली आहे. मात्र ही क्षारयुक्त जमीन म्हणजे नेमकं काय, तिच्यामधले जे गुणधर्म असतात ते नेमके कशा स्वरूपाचे असतात, याविषयी आपण थोडंसं सविस्तर सांगूया.
तर क्षारयुक्त जमीन जी आहे साधारणतः प्रमाणापेक्षा अवाजवी पाण्याचा वापर केल्यामुळे जमीन क्षारयुक्त होते. शेतकऱ्यांना वाटतं की जास्त पाणी दिलं की पिकाला चांगलं आहे. त्याचबरोबर खतांचा वापर जो आहे, खतं पण अवाजवी प्रमाणामध्ये खतं वापरल्यामुळे जे आहे क्षारांचा जो थर आहे जमिनीवर एक पातळ असा पांढरट क्षारांचा थर तयार होतो आणि यामुळे काय होतं मग ती जमीन जी आहे नापीक नापीक होत चालते. अशा जमिनीचा जो सामू आहे तो साधारणतः 8.5च्या दरम्यान असतो आणि अशा सामूच्या दरम्यान मग जी काही जमिनीमधील अन्नद्रव्य आहेत पिकांना ती अन्नद्रव्य उपलब्ध होत नाहीत, जेवढ्या प्रमाणामध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होत नाहीत आणि त्याच्यामुळे पिकांचं उत्पादन जे आहे ते कमी कमी होत जातं. तर हा त्याच्यामधला एक मेन गुणधर्म आहे ह्या क्षारयुक्त जमिनीमधला.
बरं, आता हे झालं क्षारयुक्त जमिनीबाबत. त्याचप्रमाणे चोपन जमिनीची देखील कुठेतरी शेतकरी बांधवांना अडचण होऊन बसते. चोपन जमिनीमुळे शेतकऱ्यांना पिकांची उत्पादकता जी आहे ती कमी मिळते, तर त्याची काय कारणं असतात आणि ही जमीन कशा स्वरूपाची असते?
आता चोपन जमिनी ज्या आहेत, चोपन जमिनीमधून पाण्याचा जो निचरा आहे तो व्यवस्थित होत नाही आणि ह्याच्यामध्ये काय होतं मग सोडियमचं जे प्रमाण असतं ते 15% जास्त असतं आणि ह्याच्यामध्ये विद्राव्य क्षारांची विद्युत वाहकता जी आहे 4 डेसी सायमनपेक्षा कमी असते आणि ह्या जमिनीचा सामू जो आहे तो साधारणतः 8.5च्या पुढे ते 10पर्यंत असतो आणि अशा जमिनीत जी आहे हवा खेळती राहत नाही आणि जमीन जी आहे वाळल्यानंतर टणक होते आणि भेगा पडतात, ओल्यापणी अतिशय चिबड होते आणि त्यामुळे पिकांची वाढ जी आहे ती योग्य होत नाही. तर असा हा चोपन जमिनीचा गुणधर्म आहे.
बरं, आता आपण दोन्ही बाबतीत खरं तर अतिशय सविस्तर माहिती दिलेली आहे. आता मॅडम, या क्षारयुक्त जमिनीचे किंवा चोपन जमिनीचे पीक उत्पादन वाढीवर किंवा पिकाच्या उत्पादकतेवर काय परिणाम होत असतात त्याविषयी थोडंसं सांगूया.
साधारणतः उदाहरण सांगायचं झालं तर नगरच्या आजूबाजूला जे काही खेडी आहेत, जसं की सोलापूर रोडला वाकोडी वगैरे आहे, तर मग अशा भागामध्ये सीना नदी आता सगळ्यांना माहीत आहे, नगरमध्ये सीना नदीचं जे पाणी आहे ते प्रदूषित आहे. मग अशा प्रकारचं पाणी जे आहे शेजारच्या शेतांमध्ये झिरपत असतं किंवा मग शेतकरी ते पाणी काही प्रमाणात वापरतात.
बरं.
तर ज्या वेळेला हे पाणी वापरलं जातं तर तिथल्या शेतामध्ये क्षारांचा पातळ थर जो आहे जमिनीवर येतो, ही पहिली गोष्ट. आणि तिथं समजा कांदा वगैरे लावला, आता तिथले शेतकरी उत्पादन ज्या वेळेला घेतात तर कांद्याची रोपं जी आहे ती रोपं उगवतच नाहीत, म्हणजे उगवण क्षमता जी आहे ती अतिशय कमी होते आणि ती रोपं जमिनीमध्येच कुजून जातात, कारण हे क्षारांचं प्रमाण जे आहे प्रमाणापेक्षा खूप जास्त असतं.
बरं.
त्याच्यामध्ये साधारणतः प्रदूषित पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे क्षार खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि त्याच्यामुळे पिकं जी आहेत उगवतच नाहीत, कारण अतिशय जास्त प्रमाणात क्षार झाल्यामुळे. आणि कुजणे किंवा सडणे, रोपं जी असतात कांद्याची वगैरे ती जमिनीमध्येच कुजून किंवा सडून जातात, असा प्रकार होतो.
क्षारयुक्त जमिनीची गुणवत्ता सुधारवण्यासाठीचे जे उपाययोजना आहेत त्या आपण सांगितल्या. मॅडम, आता चोपन जमिनीची जर आपल्याला सुधारणा करायची असेल, त्या ठिकाणी आपलं पीक जे आहे ते दर्जेदार आणायचं असेल तर त्यासाठी काय करता येईल?
चोपन जमिनीला आपण जे आहे भूसुधारके वापरतो. त्याचबरोबर वरती सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पण चोपन जमिनीमध्येही सोडियमचं म्हणजे क्षारच आहे सोडियम पण, तर सोडियमचं पण प्रमाण जास्त असतं. या जमिनीमध्ये पण आपण 1% उतार देऊन सच्छिद्र पाईप टाकून जे आहे पाण्याचा भूमिगत निचरा करून घेतो आणि योग्य अंतरावर चर काढून ते जे पाणी आहे सोडियम असलेलं ते पाणी आपण बाहेर काढतो. माती परीक्षण करून त्याच्यामध्ये आपण भूसुधारकं जे आहेत त्याच्यामध्ये गंधक, आयर्न पायराईट, जिप्सम असे भूसुधारकं वापरू शकतो. जमिनीमध्ये गरजेनुसार सर्वसाधारणपणे 5 ते 10 टन प्रति हेक्टरी जिप्सम जे आहे ते शेणखतात मिसळून टाकावं. आणि चुनखडीयुक्त चोपण जमिनीत गंधक 1 टन किंवा आयर्न पायराईट 2 टन ही भूसुधारके शेणखतात मिसळून वापरावीत. भूसुधारके दिल्यानंतर भरपूर पाणी द्यावे, त्यामुळे जमिनीतील क्षार वाहून जाण्यास मदत होते. त्यामुळे जमिनीतील सोडियमचे प्रमाणही कमी होऊन जमिनीची जडणघडण होते. क्षारांचा निचरा केल्यानंतर अशा जमिनीत आपण शुगर बीट, बार्ली, बरसीम, भात, गहू, ऊस, कापूस यासारखी क्षार सहनशील पिके घ्यावीत. सेंद्रिय खतांचा जो आहे वापर वाढवावा. पिकांच्या फेरपालटीत धैंचा हे हिरवळीचे पीक घ्यावे. माती परीक्षण करून नत्रयुक्त खते शिफारशीपेक्षा 25% वाढवून घ्यावीत. माती परीक्षणानुसार सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर कमतरतेनुसार शेणखतात एक आठवडा मुरवून करावा. तर अशा ज्या सुधारणा आहेत त्या आपण केल्या तर साधारणतः आपण जे आहे या चोपणयुक्त जमिनीवर मात करू शकतो.
नक्कीच मॅडम, आता जमिनीची जी गुणवत्ता आहे किंवा तिची उत्पादकता जी आहे ती सातत्यानं टिकवण्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, ज्या माध्यमातून आपली जमीन जी आहे ती क्षारयुक्त किंवा चोपणयुक्त होणारच नाही, त्या संदर्भात काय केलं पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी जेवढं लागतंय तेवढंच जमिनीला पाणी दिलं पाहिजे, पिकांना तेवढंच पाणी दिलं पाहिजे, पिकांच्या गरजेनुसार पिकांना पाणी दिलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेंद्रिय खतं जी आहेत, सेंद्रिय खतं, हिरवळीची खतं, जैविक खतं यांचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे की ज्यामुळे आपली जमीन जी आहे तिचं आरोग्य हे राखून ठेवलं जाईल. भविष्यात येणाऱ्या पिढ्यांना या जमिनीतून येणारं उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रकारे मिळेल. सध्या सेंद्रिय खतं सोडून जे रासायनिक खतं आहेत त्यांचा शेतकऱ्यांकडून भरपूर प्रमाणात वापर होत आहे. असं होतं की शेतकऱ्यांना वाटतं जास्त खत टाकलं की जास्त पीक येईल. त्याचबरोबर कीटकनाशकं जे आहेत आणि रासायनिक खतं यांचं प्रमाण जे आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की जमिनीचं आरोग्य जे आहे ते खालावत चाललेलं आहे.
तर मग हे आरोग्य सुधारण्यासाठी जमिनीचं आपल्याला सेंद्रिय खतं, हिरवळीची खतं, जैविक खतं यांचा वापर केला गेला पाहिजे. जीवामृत जे आहे, जीवामृताचा वापर केला पाहिजे. तर असे सगळे जे उपाययोजना आहेत ते करून आपण आपली जमीन जी आहे तिचं आरोग्य चांगलं ठेवू शकतो आणि जास्तीत जास्त उत्पादन जे आहे अशा जमिनीमधून घेऊ शकतो. आणि हे उत्पादन जे आहे, ज्यावेळेला आपण सेंद्रिय किंवा जैविक खतं वापरून उत्पादन घेतो त्यावेळेला पिकाबरोबरच त्या पिकाला भावसुद्धा येतो, पिकांची गुणवत्ता वाढते आणि भाव जो आहे मार्केटमधला तर त्या पिकांचा भाव जे आहे मार्केटमधला तो सुद्धा वाढतो. त्यामुळे शेतकऱ्यांना ह्यातून फायदाच होतो. तर सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती आणि जैविक शेतीकडे वळायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
नक्कीच. मॅडम, आता कार्यक्रमात अगदी शेवटी आपल्या शेतकरी बांधवांना काय आपण सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
माझं सांगणं एवढंच राहील की शेतकरी बंधू भगिनींनी म्हणजे सेंद्रिय शेतीकडे वळून आपल्या मातीचं जे आरोग्य आहे ते आरोग्य अबाधित ठेवलं पाहिजे आणि त्याच्यामुळे काय होईल की भविष्यात आपली जमीन जी आहे नापीक होण्यापासून वाचवली जाईल, एवढंच सांगणं आहे माझं.
नक्कीच. शेतकरी बंधू भगिनींनो, सेंद्रिय शेतीला आपण पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून आपली जी जमीन आहे आणि तिचं आरोग्य आहे ते अबाधित राहणार आहे. आजच्या कार्यक्रमाचा विषय होता क्षारयुक्त आणि चोपन जमिनीची सुधारणा. कार्यक्रमात सहभागी तज्ज्ञ होत्या कृषी महाविद्यालय विळदघाट अहिल्यानगर या ठिकाणच्या मृद रसायनशास्त्र विभागाच्या सहाय्यक प्राध्यापिका सोनम मेघडंबर. मॅडमने आपल्याला सविस्तर अशी माहिती दिलेलीच आहे. मात्र तरी देखील आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर आपण मॅडमसोबत संपर्क साधू शकता. त्यासाठी मॅडमचा नंबर आहे 8308432617. नंबर पुन्हा एकदा 8308432617. मॅडम, आज आपण कार्यक्रमात सहभागी झाला त्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीनं आणि शेतकरी बांधवांच्या वतीनं आपले मनापासून आभार. धन्यवाद.
क्षारयुक्त आणि चोपन जमिनीची सुधारणा याविषयी कृषी महाविद्यालय विळदघाट अहिल्यानगर इथल्या मृदरसायनशास्त्र विभागाच्या सहाय्यक प्राध्यापक सोनम मेघडंबर यांची सोमनाथ कांडके यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली.
शेतकरी बंधू भगिनींनो, यानंतर ऐकूयात डाळिंब बाग व्यवस्थापन याविषयी मुक्काम पोस्ट पोहेगाव बुद्रुक, तालुका कोपरगाव इथले गंगाधर गणपत औताडे यांची अंकुश जोशी यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, डाळिंब बागेने आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक वरदान दिलेलं आहे. अनेक शेतकरी बांधवांचा उत्कर्ष या डाळिंब बागेमुळं झालं आहे आणि असाच एक अनुभव आजच्या मुलाखतीतून आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहे मुक्काम पोस्ट पोहेगाव बुद्रुक, तालुका कोपरगाव इथले प्रगतिशील शेतकरी गंगाधर गणपतराव औताडे. नमस्कार अवताडेजी, स्वागत आहे आपलं आजच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्ते.
अवताडेजी, आपला कोपरगाव तालुका जर म्हणलं तर तसं तो ऊसाचा पट्टा, ऊस भरपूर पाण्याचा पट्टा असं आपल्या तालुक्याची ओळख आहे. आपलं गाव कसं आहे, आपल्या धारण क्षेत्र किती आहे, तिथलच्या पाण्याची परिस्थिती कशी आहे, काय सांगाल सुरुवातीला?
आमचं गाव कॅनलच्या खाली का निम्मा गाव कॅनलच्या खालून आहे, निम्मा कॅनलच्या वरून आहे. ते खालून जे गाव आहे त्याला भरपूर पाणी आहे आणि जे वरून आहे कॅनलच्या वरून तिकडं पाणी नाही आहे, डायपत्ता आहे तो.
बरं. बरं, बरं, बरं. म्हणजे कॅनलनी आपल्या गावाची विभागणी केलेली आहे.
हां.
एक भाग आहे तो दुष्काळी आहे, दुसरा भाग आहे तो म्हणजे सुजलाम सुफलाम म्हणावं लागेल त्याला, पाण्याचा भरपूर प्रदेश.
हां, तो बाग आहे सो. हां.
आपलं जे धारण क्षेत्र आहे तिथं मग पाण्याची सोय कशी आहे, जमीन कशी आहे तिथली?
नाही, निम्मा क्षेत्र आमचं हे कॅनलच्या खालून असल्यामुळं तिथं ऊस पीक किंवा बागायती एकदम.
बरं.
निम्मा क्षेत्र हे कॅनलच्या वरून मुरमात आहे आणि पाणी कमी आहे तिथं, त्याच्यामुळं मग तिकडं फळबाग लागवडी केलेलं आहे, थोडक्यात डाळिंब येते.
बरं, बरं. नक्कीच. आता डाळिंबाकडं आपण वळावं, कारण इतरही पर्याय शेतीसाठी म्हणून आहे. कॅनलमधून तुम्ही उपसा सिंचन पण करू शकत होतात. तुम्ही डाळिंब बागेकडे कशा वळालात?
डाळिंब एक आजच्या याला नगदी पीक म्हणून जे रेट बीट चांगले आहे त्याला, कमी पाणी लागतं आणि मुरमाड जमिनीवर सुद्धा उत्कृष्ट येतं ते.
नक्कीच. खरं तर हे एक जंगली पीक किंवा वनस्पती आहे, त्याच्यामुळं त्याला पाणी कमी हवं आहे, त्याच्यामध्ये हलक्या जमिनीतसुद्धा चांगलं उत्पन्न देतं म्हणून आपण, आणि सध्या बाजारभाव जर बघितले तर डाळिंब फळबागेमध्ये जास्त प्रमाणात परवडतं, त्याच्यामुळं आपण डाळिंब बागेची निवड केली. आपली जमीन डाळिंब बागेसाठी योग्य आहे की नाही ते तसं आधी बघावं लागतं. मग शेतकऱ्यांनी आपल्या शेतात डाळिंब निवडण्यासाठी कुठल्या गोष्टींकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे की डाळिंब बाग आपल्याकडे यशस्वी होईल, त्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
जमिनीची निवड करताना योग्य ती सॉईल चेक केली पाहिजे, मग त्याच्यात चुनखडी नको, तिचा pH जास्त पुढं गेलेला नको.
बरं. बरं. बरं.
का
म्हणजे साधारण pHचा म्हणजे किती pHमध्ये?
7.5 ते 8 पोट जास्तीत जास्त, 8च्या पुढं नको.
बरं.
मुरमात मग बाकी कशी जमीन असली चालत, ती खडवण येते, डाळिंबाला ती मानवली जाते, फक्त मग त्यावेळेस त्या त्या पद्धतीचं पाणी पाहिजे.
बरं. आता अनेक प्रकारच्या अनेक जाती आहेत, त्याच्यामध्ये आता गणेश आहे, भगवा आहे, अशा अनेक जाती डाळिंबाच्या आपल्या भागामध्ये आहेत, शिफारशीत आहेत.
गणेश.
आपण कोणत्या जातीची निवड केली, कोणते गुणवैशिष्ट्य पाहिले आपल्या बाजारपेठेच्या दृष्टीने?
आम्ही सेंद्रिय जातीची निवड केली, काही आराखता आहे.
हं.
सेंद्रिय जाती 6.5 महिन्यापोत घेते फळं यायला, पण मग तिची किपिंग क्वालिटी चांगली आहे, कातड झाडं असल्यामुळं ते लांबच्या मार्केटला यायला त्याला चांगली राहते.
हं.
शिवाय आराखत्यापेक्षा तिचं म्हणजे रोगराई थोडी कमी येते कातड झाडं असल्यामुळं. आणि काही आराखता याच्यासाठी केली का ती 4-4.5 महिन्यातच माल मार्केटमध्ये येतो. फक्त मग ती नाजूक असल्यामुळं मग ते झटपट विक्री येते करावं लागतं.
बरं. नक्कीच. बाजारपेठेचा विचार करता आपण काही झाडं आरक्ताची लावली आणि काही जागा सेंद्रिय.
हां, सेंद्रिय लावून.
डाळिंबाचे तुम्ही लावलेले आहेत. आता डाळिंबाच्या खरं तर रोपांची निवड करताना आता तेल्या रोगामुळं खूप बागांचं नुकसान होतं, त्याच्यामुळं विद्यापीठाची शिफारस आहे की रोपांच्या निवडीपासूनच आपण बागेचं व्यवस्थापन केलं पाहिजे. मग रोपं निवडताना तुम्ही कसे निवडलेत, कुठून रोपं खरेदी केलेत, शेतकऱ्यांना याच्या बाबतीत काय सल्ला द्याल?
ओळखीचा किंवा एकदम जवळचा माणूस असन, गॅरंटीड असलं ते निवडावं, नाही तर शासकीय नर्सरी. आम्ही शासकीय नर्सरीतून घेतली होती श्रीरामपूरमधून. आणि ते सोडून बी आपली जो गॅरंटीड माणूस असला, त्याच्या या बागेवर कोणताच अटॅक आलेला नसला पाहिजे, तेल्या किंवा मग रोग असा, ते असले चालू शकता. 3 ते 5 वर्षाचे झाडाचं रोपं चांगले.
डाळिंबासाठी जास्तीत जास्त शेतकरी बांधव आता रसायनांकडे वळायला लागलेले आहेत. ते रासायनिक कीटकनाशकांचा, रासायनिक औषधांचा, फ्रूट सेटर्सचा त्याच्यामध्ये वापर करायला लागले आहेत. आपण अशा संदर्भामध्ये काय तुमचा अनुभव सांगाल, काय सल्ला द्याल?
नाही, डाळिंबाला रासायनिक खतं कमीत कमी घातली गेली पाहिजे, जवळजवळ घातलीच नाही पाहिजे. शेणखत, मल्चिंग, पाचटाची कुट्टी हे असे प्रयोग केले पाहिजे. तिचे रिझल्ट चांगले आहे, लाईफ टाईम येते रिझल्ट.
आता आपण पाचटाची कुट्टी किंवा मल्चिंगचा त्याच्यामध्ये उल्लेख केला. आपण डाळिंब बागेसाठी कशा पद्धतीने मल्चिंगचा वापर करतो?
पाचटाची कुट्टी त्यावेळेस केली जाते आमच्या बाग पकडल्यानंतर, त्याच्यामुळं पाणी वाचतं आपलं. मल्चिंगमुळं खाली आपली गांडूळ तयार होतं झाडाला, म्हणजे 50% पाण्याची बचत होते. आणि खतसुद्धा त्या 50% वाच म्हणजे ऑलरेडी तयार होतं मल्चिंग झाल्यावर.
अरे बापरे, बरं.
जून जुलैमध्ये पाऊस झाल्यानंतर ते पाचट कुजलं जातं, त्याच्यात गांडूळ चांगले चांगले तयार होतं आणि तेच खत तयार होतं.
म्हणजे अशा पद्धतीचे मल्चिंगचे आपल्याला फायदे मिळतात. गांडुळांचं व्यवस्थापन, गांडुळं त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे वाढतात, त्याच्यामुळं जमीन भुसभुशीत राहते, अन्नघटक त्यांना चांगले मिळतात, त्याचबरोबर पाण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बचत होती, झाडांची वाढ चांगली पद्धतीने होती. वापसा परिस्थितीत राहिल्यामुळं झाडांवरती रोग आणि किडींचा प्रादुर्भाव सुद्धा कमी प्रमाणात होतो. आपले डाळिंब काढणीला योग्य झालेले आहेत, पक्व झालेले आहेत, त्याची मग काढणी कशा पद्धतीने करावी? काढणीसाठी योग्य झाल्याची काही लक्षणं डाळिंब दाखवतं का? आणि मग याची पॅकिंग आणि विक्री व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करतो?
जी फळ काढणीला येतं ते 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 फुल जे पुढलं फुल राहतं ते मिटलं जातं, पुरून ते एक फुल राहतं असं ते मिटलं जातं किंवा त्याला कलर आलेला राहतो. या दोन गोष्टी काढणीला लक्षात येतं डाळिंबी फळ.
आणि मग विक्री आपण कशा पद्धतीने?
विक्रीला राहतं मार्केटला, मोठं मार्केट आहे, तिथं कॅरेटमध्ये गेलं नेलं जातं किंवा काही टायमाला पॅकिंग करून जयपूर किंवा दिल्ली इकडं पाठवलं जातं. ज्याला ज्या पद्धतीने शक्य आहे त्या पद्धतीनं राहता जर इकडं राहत्याच्या नजदीक असलं मग हे मार्केट चांगलंच मोठं मार्केट आहे.
नक्कीच. जे शेतकरी बांधव आपली मुलाखत ऐकत आहेत, आपल्याकडून डाळिंब बागेचं व्यवस्थापन जाणून घेत आहेत किंवा ज्यांना डाळिंब बाग लावण्याचं आता सध्या तयारीत आहेत, इच्छा आहे त्यांना तुमच्या अनुभवातून तुम्ही काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
निसर्गाच्या अनुसरूनच निर्णय घेतले पाहिजे आणि जमिनीचा पोत हे पाहून किंवा मग तिचं मल्चिंग केलं पाहिजे. आणि सेंद्रिय पद्धतीवर गेलं तर जास्त उत्पन्न कमी पण लाईफ टाईम राहतं आणि क्वालिटी बी चांगली येते त्याच्यात. त्याच्यामुळे शक्य करून सेंद्रिय पद्धतीने पात्राची मल्चिंग केलं पाहिजे आणि या पद्धतीवरच हे करावं. रासायनिक खतांना तेवढा पुरता रिझल्ट निघतो, पण नंतर त्याचा कॉस्ट आणि म्हणजे खर्च आणि हे पाहता हे नाही लागत, बजेट बसत नाही ताळमेळ थोडक्यात.
म्हणजे शेतकरी बंधू भगिनींनो, डाळिंब हे पीक नैसर्गिक वाढणारं आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती रसायनांचा कमीत कमी वापर केल्यामुळं किंवा रासायनिक वापर टाळल्यामुळं त्याला निसर्गतःच जर आपण चांगली जोपासना त्याची जर केली, त्याला रोगांची आणि किडींची कमीत कमी लागण होती. त्याच्यामुळं डाळिंब बागा टिकून राहतात आणि त्याचं आपल्याला उत्पादन दीर्घकाळापर्यंत मिळत जातं, असा अवताडेजींचा अनुभव आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्याला डाळिंब बागेसंदर्भात आपल्याला जर त्यांच्याकडून आणखीन काही शंका निरसन करून घ्यायचं असेल, त्यांचं मार्गदर्शन मिळवायचं असेल तर त्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे 9423787093. पुन्हा एकदा 9423787093. अवताडेजी, आज आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्याद्वारे आपण शेतकरी बंधूंसाठी डाळिंब बागेसंदर्भात जे मार्गदर्शन केलं त्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगर आणि सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीने आपले धन्यवाद.
नमस्ते.
डाळिंब बाग व्यवस्थापन याविषयी मुक्काम पोस्ट पोहेगाव बुद्रुक, तालुका कोपरगाव इथले प्रगतशील शेतकरी गंगाधर गणपत औताडे यांची अंकुश जोशी यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात शेतीचे अनुभव याविषयी लोणी मसदपूर, तालुका कर्जत इथल्या शेतकरी भगिनी वैशाली बापूसाहेब होले यांची संतोष मते यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण शेतीचे अनुभव जाणून घेणार आहोत लोणी मसदपूर, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर इथल्या शेतकरी वैशाली बापूसाहेब होले यांच्याकडून. वैशालीताई नमस्कार.
नमस्ते.
आत्ताच याच महिन्यामध्ये आपण जागतिक महिला दिन साजरा केला आणि त्यासोबतच आपण दररोजच्या कार्यक्रमामध्ये ऐकतो आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये बघतो आहोत की महिलांचा सहभाग त्या त्या क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचा आहे, मोठा आहे आणि त्या पद्धतीनं महिला शेतीमध्ये योगदान देत आहेत आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये महिला भगिनी योगदान देत असतात. अशाच पद्धतीच्या वैशालीताई आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून त्यांच्या शेतीचे अनुभव जाणून घेणार आहोत. तर वैशालीताई, तुमचं माहेर कुठलं आणि मग लग्न होऊन सासरी तुम्ही कधी आलात आणि तेव्हापासून शेती करता की शेती करायला उशिरा सुरुवात केली?
शेती म्हणजे तसं शेती रोजच शेतात येत होती, पण असं केलं नाही कधीच.
हां हां. आणि मग कधीपासून शेतीला सुरुवात झाली?
मग 15 वर्षापूर्वी केली सुरुवात शेती करायला.
अच्छा अच्छा.
काय मग सुरुवातीला?
सुरुवातीला कलिंगड, पेरू, आणखीन पपई लावली होती.
हां हां बरं.
अशा फळबागा लावल्या होत्या. नंतर हळूहळू मग कांद्याकडे जास्त वळालो ना.
बरं बरं.
कांद्याचं काय दर कमी जास्त होते, परत बीज उत्पन्न,
हं, हं.
कांद्याचं जरा जास्त प्रमाणात उत्पन्न निघल्यामुळं मग आम्ही त्याच्याकडेच वळलो.
हं. अच्छा. सुरुवातीच्या काळामध्ये काही फळ शेती केली, त्यासोबतच कलिंगडासारखी वेलवर्गीय पिकं केली, त्यामध्ये पैसा मिळवला, त्यानंतर पुन्हा कांद्याकडे आला.
हो.
कांद्याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की कांद्यात चांगला पैसा मिळतो आणि मग कांद्याकडे तुम्ही वळाला. आता किती साली कांद्याची लागवडीला सुरुवात केली मग?
10 वर्ष झालं कांदा चालू आहे.
आणि किती करता दरवर्षी कांदा मग?
4-5 एकर तर असतोच कंटिन्यू.
अच्छा.
हो.
आणि किती उत्पन्न मिळतं मग कांद्याचं?
एकरी 20 टन निघतं.
अच्छा, 20 टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळतं म्हणजे?
हो, 20-22पर्यंत पण निघतं, पण कमीत कमी 20 तरी.
हां. अच्छा, 100 एक टन उत्पन्न मिळतं म्हणजे.
हो. हो.
मग आता विक्री कशी करता, लगेच करता की?
भाव असला तर लगेच करायची आणि नसला, दर नसला तर समजा साठवण करायची.
अच्छा. किती भाव, म्हणजे किती भाव पर असेल तर विक्री करता आणि कमी झाला?
भाव तरी 15 कमीत कमी आणि जास्तीत जास्त समजा 20-22 असलं तर देऊन टाकायचं.
हां. अच्छा. त्यापेक्षा कमी झाला तर मग साठवण करता.
साठवण ठेवायची.
मग साठवणूक केल्यावर मग कधी विकता?
दिवाळीनंतर, म्हणजे रेट वाढला की विकून टाकायचं.
अच्छा अच्छा. आता हे सध्याची परिस्थिती जी आहे जिला तुम्ही दररोज तोंड देता, म्हणजे मजुराची समस्या, लागवड, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, काढणी, त्यानंतर पुन्हा साठवण, ही सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं करता तुम्ही? म्हणजे लागवडीला महिला भगिनी किंवा मग पेरणी करता का?
मजूर तर मिळतच नाही, पण तसंच हे ॲडजस्ट करून मग लागवड करायची, नाही तर पेरणी करायची.
हं. हं.
मजूर नाही मिळालं तर.
हं, हं. अच्छा.
ड्रीप टाकले ना, नाहीतर मग ही आहे रेन पाईप टाकलेला आहे.
हां. गादी वाफी करून हे केलं का?
हां, गादी वापा नाही तर बेड करून.
अच्छा अच्छा. आणि मग?
त्यामुळं मग पाण्याची काय अडचण येत नाही. हां.
अच्छा अच्छा. आणि मग काढणीचं?
काढणी पण उक्त देऊन टाकायचं एकरावर.
हां हां. मध्ये आता काही कीड रोग येत असतात कांद्यावर, मग कोणते येतात आणि कसं नियोजन करतात त्याचं?
फवारणी, हां. ते मग हे मुळकूज होतो, आणखीन तांबेरा येतो.
हां. हं, हं.
औषध फवारणी करायची
मग त्यासाठी दररोज शेतीत चक्कर मारायचा?
रोज सकाळ संध्याकाळ.
हां. आता जिथं राहता म्हणजे तिथं शेती आहे की?
जवळच, हो जवळच आहे, घरापाशीच आहे, थोडीशी आहे.
बरं बरं बरं. आणि पाण्याचा सोर्स कसा आहे मग, विहीर आहे, बोर?
पाण्याचं विहीरच आहे, विहिरीला पाणी आहे सध्या, त्यामुळं मग काय अडचण नाही, विहिरीचंच पाणी.
हां हां हां. अच्छा.
आणि त्या भागात पाण्याची व्यवस्था कशी आहे तुमच्या भागामध्ये मग?
काय पावसाचंच पाणी जास्त करून, कॅनलचं काही येत नाही, आलं तर ठराविक वेळेसच येतं, नाही तर नाही मग.
म्हणजे आता कांद्याची जी काय सवय लागलेली आहे आणि कांदा दरवर्षी तुम्ही करतात, 15 रुपयाच्या पुढे भाव मिळाला तर विक्री करता, अन्यथा मग साठवण करतात.
साठवण.
मग साठवणीची व्यवस्था केली का मग?
हो, कांदा चाळ केलेली. 4-5 वर्षापूर्वीच कांदा चाळ अनुदान मिळालेलं आहे.
किती कांदा साठवता मग?
त्यात 25 क्विंटल बसतो तरी.
25 टन. 25 टनापर्यंत कांद्याची साठवण करता.
हो हो.
आणि मग तो आता जेव्हा चांगला भाव असेल तेव्हा मग व्यापाऱ्यांना आपल्या प्लॉटवरच बोलावता का?
हा व्यापार, हा प्लॉटवरच ते बघून जातेत, मग खरेदी करून मग घेऊन जाते, तसं काय नाही.
आता कांद्यासोबतच दुसरी कोणती पिकं आहेत मग?
पेरू, मग बीज उत्पन्न, सीताफळ आहे.
हां हां हां. अच्छा.
हां, ती 2.5 एकर आहे.
सीताफळ किती आहे? अच्छा, 2.5 एकरावर सीताफळाची लागवड केलेली आहे.
हो.
आणि किती वर्ष झाली सीताफळाला?
0.75 एकराला झाले 8 वर्ष झाले आणि दुसरं 1 एकर आहे ते 4-5 वर्ष झाले त्याला, आणि अजून 0.75 एकर आहे ते आता 2 वर्ष झालं, वर्ष 1.5 वर्ष झालं.
अच्छा, बरं. जे आता सगळ्यात अगोदर लागवड केली त्याला किती वार्षिक उत्पन्न मिळतं त्यातून
ते आता 2.5 ते 3 लाख मिळतात.
एकरी?
हो.
आणि जात कोणती वापरली?
गोल्डन.
अच्छा. आणि त्याला बाकी मग वर्षभराचे कसं मॅनेज करता?
ती आता जूनमध्ये छाटणी करायची.
हां.
मग छाटणी केल्यानंतर खतं वगैरे भरून, शेणखत ते बेसल डोस, मग पाणी सोडायचं मग जूननंतर.
अच्छा.
हो.
म्हणजे पण इतर पिकांच्या इतकं त्याला कष्ट नाहीत का?
नाही, फवारणी ही करावंच लागते तशी.
आणि पेरूचं काय कसं आहे? पेरू किती आहे?
पेरू आता 1.5 एकर आहे.
अच्छा. त्याची कोणती जात घेतली त्याची?
असं आता छाटणी केली आता. तैवान पिंक आहे.
अच्छा. आणि मग त्याचं उत्पन्न कधी सुरू होत आहे?
नाही, आता नवीनच आहे आता, म्हणजे वर्ष झाले लावलाय.
किती दिवस झाले? अच्छा.
हां.
उत्पन्न निघायला सुरुवात झाली?
नाही, आत्ता छाटणी केली.
हां. अच्छा. म्हणजे आता त्याचंही उत्पन्न सुरू होऊ शकेल.
हो हो, त्याचे हो सर.
यांचे अंतर किती ठेवले मग सीताफळाचं, पेरूचं?
ते 16 बाय 8 वर आहे सीताफळाचं.
सीताफळाचं.
हो हो. पेरूचं 10 बाय 5.
आणि मग आता एकंदरीत सध्याची परिस्थिती जर बघितली आपण तर रासायनिक खतं टाकण्याचं प्रमाण शेतकरी बांधवांचं वाढलंय किंवा रासायनिक औषधही मारली जातात खूप.
हो हो.
तर तुम्ही काय कशा पद्धतीने करताय? म्हणजे शेणखतावर जोर देताय का, स्लरी टाकताय का?
शेणखत स्लरी बी टाकतो आम्ही आणि शेणखत पण आहे. त्यामुळं मग काय होतंय, ती जमीन जरा जमिनीत कस राहतोय ना, पाण्याचा निचरा होत नाही लय जास्त प्रमाणात, म्हणजे मग जमीन सुपीक राहते.
अच्छा.
त्यामुळं मग शेणखताचा वापर जास्त करतो.
तुमच्या परिवारामध्ये कोण कोण साथ देतं? मग मिस्टर साथ देतात?
हा, मिस्टर साथ देतात ना.
हां हां.
मिस्टरांमुळं तर इथपर्यंत.
अच्छा अच्छा. आणि तुमची मुलं वगैरे काय करतात?
मुलं बी करू लागते, पण आता सध्या शाळेला बाहेर गेले त्यामुळं नाही काय.
अच्छा अच्छा.
फवारणी वगैरे करायला तीच आता इथं होती तोपर्यंत आम्हीच करायचो घरच्या घरी सकाळी.
हं, हं, हं. कांद्याच्या बाबतीत तुम्ही बीजोत्पादनाच्या बाबतीत बोललात, तर मग कशा पद्धतीने बीजोत्पादन करता थोडंसं आपल्या शेतकरी
आमच्याकडे रेड फोर नावाची व्हरायटी आहे, नवीन आणली आता त्यांनी.
हां हां.
त्यामुळं मग आता ती कांद्याची क्वालिटी, चमक, टिकाऊ आहे तो कांदा.
हं, हं, हं,
त्याचं उत्पन्न मग चाललं आहे आता, म्हणजे सध्या ती नवीन बी तयार केले आम्ही.
हं. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण वैशाली बापूसाहेब होले यांच्याशी बोललो. लोणी मसदपूर, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणच्या त्या आहेत. शेतीचे अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9657634992. वैशालीताई, आज या ठिकाणी आलात आणि शेतकरी बंधू भगिनींना तुमचे शेतीचे अनुभव सांगितले. आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीनं आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्ते.
शेतीचे अनुभव याविषयी लोणी मसदपूर, तालुका कर्जत इथल्या वैशाली बापूसाहेब होले यांची संतोष मते यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या किसानवाणी कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. मी संतोष मते
आणि मी अक्षता अन्नदाते
आपला निरोप घेतोय. नमस्कार.
नमस्कार.
Kisanvani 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 Kisanvani. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी.